हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर आज तुम्हाला इथे रेसिपी बनवणारा हात वेगळा दिसणार आहे. तर आज बनवणार आहे माझा लहाना मुलगा दाल चावल खिचडी बनवणार आहे. तर बघा आता त्याची रेसिपी. तर आज मला थोडं बरं नव्हतं, मला तब्येत माझी बरोबर नव्हती. तर तो म्हणे मम्मी तू राहू दे म्हणे, मी आज बनवतो म्हणे छान खिचडी. तर बघा त्याने तिथे साहित्य घेतलेलं आहे. तर म्हणतात ना माशाच्या पिल्लाला पोहणं शिकवावं लागत नाही, तशीच गत आहे. तर त्याला खूप इंटरेस्ट आहे, अरे म्हणजे माझ्या बघतो तो, खाण्याची पण आवड आहे आणि करण्याची सुद्धा आवड आहे. तर बघा त्याच्या मनाने तो आता बनवत आहे. बघा काय काय घेतले त्याने इथे. टमाटर कापून घेतले, एक आलू कापून घेतला आहे, कांद्याची पात घेतलेली आहे त्याने कापून. आता इथे तेल टाकलेलं आहे त्याने, गरम केलेलं आहे. जिरं मोहरी टाकून घेतले, हळद तिखट टाकून घेतले बघा. तर आता इथे तो बनवत आहे रेसिपी. तर बघा आता त्याच्या मनाने तो बनवत आहे इथे दाल खिचडी. तर इथे त्यानं तुरीची डाळ आणि तांदूळ घेतले धुवून छान स्वच्छ. तर आता बघा इथे काय काय टाकत आहे तो. इथे तिखट घेते टाकून, इथे हळद टाकत आहे. अगोदर जिरा मोहरी टाकून घेतली, नंतर कांदा घेतला टाकून, कांदा टोमॅटो आणि आलू. आणि आता तिखट हळद आणि तिखट घेतली टाकून त्यांनी. आता घेते पाणी टाकून, कारण फोडणी जळावू नाही म्हणून त्यांनी पाणी टाकलेलं आहे बघा. आता घेते आहे तांदूळ आणि डाळ. तर इथे तुरीची डाळ घेतलेली आहे त्याने आणि त्याला पण आवडते ही डाळ खिचडी. तर त्यांनी आमच्या सर्वांसाठी बनवलेली आहे, तर चौघांसाठी बनवलेली आहे त्यानं. तर 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत इथे. तर छोटा बाऊल आहे माझ्याकडे, त्या वाटीने तांदूळ घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे. आणि बघा कशी बनवत आहे खिचडी. तर खरंच मुलगा असो किंवा मुलगी, जे खाण्याच्या हे आहेत डिशेस आहेत त्या आल्याच पाहिजे. स्वयंपाकाच्या काही ना काहीतरी आलंच पाहिजे, कारण आजकाल शिक्षणासाठी मुलं बाहेरगावी राहतात, तर त्यांच्यासाठी तर खूप आवश्यक आहे.
तर बघा आता इथे पाणी टाकून घेत आहे. तर पाण्याचा अंदाज एवढं माहीत नव्हतं त्याला, तर त्याला मीच सांगितलं, म्हटलं जुना तांदूळ आहे तर थोडंसं पाणी जास्तच लागते. आता मीठ टाकत आहे इथे. तर बघा आता इथे यानं थोडंसंच मीठ टाकलेलं आहे, कारण तो म्हणे मम्मी एक दिवस अंड्याची चटणी बनवली त्याच्यामध्ये मीठ जास्त झालं होतं म्हणे, मग फेकून द्यायचं काम पडलं. आता नवीन नवीन मुलांना नाही एवढं समजत ना, त्याच्यामुळे मग थोडं कमीच टाकतो तो. तर आता मी सांगितले त्याला पाणी भरपूर टाक म्हटलं, जुना तांदूळ असला की पाणी भरपूर पाहिजे. तर बघा त्याला म्हटलं शेंगदाणे टाकले का, तर शेंगदाणे कसा टाकत आहे बघा डब्याने. तर खरंच नवीन नवीन स्वयंपाक शिकण्याची आहे का नाही मज्जा बघा. पण तरीसुद्धा खूप छान प्रयत्न केलेला आहे त्याने. तर आता इथे बघा त्याने पाणी वगैरे सर्व टाकून घेतलेलं आहे. जेवढं खिचडीसाठी पाणी पाहिजे तेवढं टाकून घेतलेलं आहे त्याने. बघा एखाद्या मुलीलासुद्धा लाजवेल असं किती छान बनवलेली आहे, वरतून कोथिंबीर वगैरे टाकून. खरंच माणसाला जर खाण्याची आवड असली ना तर तो छान बनवू पण शकतो. तर बघा आता तो सध्या दहावीतच आहे. बघा किती छान बनवली त्याने. एखाद्या बाई जशी बनवते सेम तशीच बनवली त्याने. तर ती खरीच म्हण आहे, माशाच्या पिल्लाला पोहायला शिकवावं लागत नाही, खरीच म्हण आहे ते. बघा किती छान बनवली. जसं माझं पाहतो तो तसंच अनुकरण करतो. यात झाकण ठेवून थोडा वेळ शिजू दिली, कारण त्याच्यामध्ये कुकरमध्ये पाणी टाकलं तर ते वरती येते शिटीमधून, म्हणून त्याने तसं डोकं लावलं आहे. आता मी थोडंसं बघितलं आणि मी मीठ टाकलं त्याच्यामध्ये थोडंसं, कारण मुलांना नाही एवढा अंदाज येत ना, तर मग मी थोडंसं मीठ टाकलं आहे. आणि एकच सिटी होऊ दिली बघा, एका सिटीमध्ये खिचडी तयार झालेली आहे. तर बघा किती छान झालेली आहे आणि खरंच छान तर झाली दिसायलासुद्धा आणि टेस्टीसुद्धा झालेली आहे. तर खूप छान बनवलेली माझ्या छोट्या मुलाने खिचडी.
तर नक्की मैत्रिणींनो, रेसिपी जर तुम्हाला आवडली, खूप साधी सिंपल तुमच्यासमोरच आहे बघा आता त्यांनी काय काय टाकलेलं आहे. तर रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा किती छान झालेली आहे खिचडी. आज मला बरं नव्हतं तर त्यांनी आणि एरवी पण त्याला भाजी वगैरे नाही आवडली तर तो बनवतो आणि खातो. तर बघा आज त्याने सर्वांसाठी बनवली होती, पण खिचडी बनवल्यानंतर काही जण असतातच त्यांना भाजीपोळी लागते. तर तसेच माझ्या मिस्टरांना मी अंड्याची चटणी आणि 2 चपात्या टाकून दिल्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की धन्यवाद.